पवित्र श्रावण मासानिमित्त लोकनेते माजी आमदार कैलासवासी बाबूराव आप्पा चाकोते यांच्या प्रेरणेतून भावी आमदार सुदीप चाकोते, संस्थापक अध्यक्ष कांचन फाउंडेशन यांच्या कुशल नेतृत्वाखाली गुरुवारी चतुर्थीनिमित्त तसेच कैलासवासी कांचनताई गवळी चाकोते यांच्या जयंतीचं औचित्य साधून सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या अष्टविनायक गणपतींचं दर्शन सोलापुरातील माता भगिनींना घडवण्यात आलं. यात दोन हजार महिला भगिनी व पुरुष बंधूंचा समावेश होता. कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यांच्यामुळे आम्हाला अष्टविनायक गणपतीचं दर्शन झालं. त्यांच्या सामाजिक व धार्मिक सलोख्याचा उपक्रम चांगला आहे, अशी कृतज्ञतेची भावना व्यक्त करत माता भगिनींनी समाधानाची प्रतिक्रिया दिली आहे.
मस्त, अजिबात घराची आठवण सुद्धा झाली नाही आम्हाला.
हां.
सुदीप चाकोते जिंदाबाद.
सातवा गणपती आहे आणि आम्ही सकाळी दहाला गाड्या सोडलेलो होतो. आमच्या खाण्यापिण्याचं चांगलं व्यवस्था केली त्यांनी, सुदीप चाकोते यांनी.
आज कसं वाटलं तुम्हाला?
खूप चांगलं वाटलं. सोलापुरातल्या अष्टविनायकचे दर्शन घ्यायची खूप दिवसापासून इच्छा होती. ती इच्छा आता श्रावण महिन्यामध्ये ह्यांच्या निमित्तानं आमचं ते पूर्ण झालं.
केले आणि त्याच्यानंतर देगावला आणि सम्राट चौक, बाणेगाव, आता आम्ही तळे हिप्परगावला आहे. सर्व प्रसादाचं सोय, पाण्यात सगळं व्यवस्था केली, चहा चहा केळी, खाण्या नाश्त्याचं आणि प्रसादाचं सोय केली.
कस हां.
अष्टविनायकला रेवणा सिद्धेश्वर एक चार पाच गणपती झालेत आता. लास्ट दोन गणपती झाले.
हां.
इतका आनंद झाला, इतकं मस्त व्यवस्था केले त्यांनी आमचं.
हं.
अं, हे काय फराळीचं ठेवले, व्यवस्थित सगळं केलेत, काही आम्हाला कमी पडलं नाही.
हां.
मस्त, अजिबात घराची आठवण सुद्धा झाली नाही आम्हाला.
हां.
सुदीप चाकोते जिंदाबाद.
श्रावणानिमित्त आम्हाला सगळ्याकडे फिरवलं गेलं. आता अ, अष्टविनायकचे दर्शन झाले.
हां. हं.
आता सात झालेत, एकच राहून गेलेलं आहे.
हं.
झालं एवढंच, आणि काही छान वाटतं. आजचा दिवस सुंदर गेला.
हां.
सुमारे ऐंशी ट्रॅक्स, रिक्षा, जीप आदी चारचाकी वाहनातून भक्तगणांची येण्या जाण्याची व्यवस्था चोखपणे करण्यात आली होती. चहापान व अल्पोपहाराची सुविधा सुद्धा उपलब्ध केलेली होती. गत दोन हजार अठरा सालापासून आपण समाजातील ज्येष्ठांसाठी अष्टविनायक दर्शनाचा उपक्रम राबवत आहात. माता भगिनी सुरक्षितपणे राहो व त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचे निराकरण व्हावं असं साकडं आपण श्री गणरायाच्या चरणी घातलंय, अशी भावना कांचन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा भावी आमदार सुदीप चाकोते यांनी व्यक्त केलं.
आज कांचन फाउंडेशनच्या वतीने अष्टविनायक दर्शनचं हे जे उपक्रम आपण राबवत आहोत, हे दोन हजार अठरापासून आपण सोलापूरमधले सर्व आपले जे महिला आहेत त्यांना अष्टविनायक दर्शन घडवून आणतो. यावर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद असं मिळालेला आहे. जवळपास दोन हजार महिला इथं सकाळपासनं आज आपले जगद्गुरू यांचा आशीर्वाद घेऊन तिथनं सुरू झालेलं आहे. नंतर बाणेगाव, देगाव, रेवणे सिद्धेश्वरला प्रसाद झाला आणि आता इथं जडे शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या आश्रमात आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलेले आहेत सर्व महिला. इथं आज त्यांचं देखील एक आशीर्वाद, एक जे माझ्या बहिणीच्या जयंतीच्या निमित्ताने आपण करत असतो, ते उपक्रम आपण इथं राबवत आहोत.
कसं वाटतंय तुम्हाला?
अतिशय भक्तिमय वातावरणात अठरापासून फक्त कोविडमध्ये एक वर्ष आपलं झालं नाही आहे, वाढतच चाललेलं आहे. असंच गणरायाकडे मी मागणी करतो की दरवर्षी माझ्या हाताने असंच घडत राहावं आणि जे आलेले सर्व माझ्या महिला, आता जे वातावरण आहे सध्याचं बघून असं मला वाटतंय की या महिला सगळं सुरक्षित कसं ठेवावं हे देवाकडे मी साकडं घालतो आणि त्यांचे सर्व समस्या, त्यांचे जे विघ्न आहेत ते नष्ट करण्यात यावं.
कांचन फाउंडेशनच्या वतीनं आजपर्यंत समाजहिताचे अनेक विधायक उपक्रम राबवण्यात आले. चाकोते परिवाराने आजपर्यंत समाजसेवेचा वसा जोपासलाय. विकासात्मक कामाचं राजकारणच सुदीप चाकोते करत असतात. त्यांच्या सामाजिक व विधायक कार्यामुळे समाज आज त्यांना भावी आमदार म्हणून संबोधताय. यातच चाकोते यांचं मोठेपण दडलंय. साधी राहणी, उच्च विचारांसाठी सुदीप चाकोते यांनी जोपासली. हा कृतिशील उपक्रम यशस्वी करण्यासाठी नूर अहमद नालवार, श्रीकांत दासरी, चंद्रकांत टिक्के यांनी आपलं मोलाचं योगदान दिलंय.